नमस्कार, मी डॉक्टर संदेश. क्लिनिकमध्ये बसलो असता अचानक क्लिनिकच्या बाहेरून एकदम भीतीग्रस्त आणि पॅनिक टोनमध्ये एक आवाज आला, डॉक्टर डॉक्टर बघा ना काय झालं. आणि एक यंग लेडी तिच्या दहा महिन्याच्या बाळाला घेऊन क्लिनिकमध्ये आली. तिने एक्झामिनेशन बेडवर त्या बाळाला ठेवलं आणि एकदम रडत रडत रडक्या टोनमध्ये ती मला म्हटली की बघा ना डॉक्टर, खूप वेळ झालं, डोळे पांढरे केले, हातपाय वाकडे होत आहे, तोंडातून फेस येतोय, ना बोलतोय ना रडतोय, बघा ना प्लीज माझ्या बाळाला काय झालं. मी बाळाला चेक केलं असता बाळाला एकशे तीन ते एकशे चार डिग्री फॅरेनहाइटचा ताप होता आणि माझ्या लगेच लक्षात आलं की हे फेब्राईल कन्व्हल्जन आहे. चला तर मग जाणून घेऊया फेब्राईल कन्व्हल्जन म्हणजे काय आणि मी असं काय केलं की बाळ एक मिनिटाच्या आतमध्ये एकदम नॉर्मल झालं आणि हसायला खेळायला लागलं. फेब्राईल कन्व्हल्जन हा एक कन्व्हल्जनचाच प्रकार असतो, त्यालाच आपण सीझर, फिट, मिरगी किंवा झटका येणे असे सुद्धा म्हणतो. बहुधा फेब्राईल कन्व्हल्जन सहा महिने ते पाच वर्ष वयोगटात बघायला मिळतं. आता याचं नेमकं मूळ कारण काय असतं तर पाच वर्ष वयोगटातील मुलांमध्ये मेंदू पूर्णपणे विकसित झालेला नसतो, त्यामुळे मेंदूतील पेशी तापमान वाढल्याने अधिक संवेदनशील होतात आणि मेंदूतील विद्युत प्रवाहाचं संतुलन बिघडतं. यामुळे मेंदूतील पेशी एकत्र येऊन अचानक सक्रिय होतात, त्यामुळे झटका येतो. चला तर मग झटका आल्यानंतर काय करायला पाहिजे हे जाणून घेऊया. झटका आल्यानंतर बिलकुलच घाबरून जायचं नाहीये. बाळाला पलंगावर किंवा साफ जमिनीवर रिकव्हरी पोझिशनमध्ये आडवं झोपवायचं आहे. त्याच्या आजूबाजूला काही कडक किंवा धारदार वस्तू असतील जेणेकरून त्याला जखम होईल अशा वस्तू लांब ठेवायच्या आहेत. त्याच्या अंगावरील जाड कपडे ते सैल करायचे आहेत किंवा काढून टाकले तरी चालतील. आणि आता आपल्याला त्या बाळाचं तापमान कमी करायचं आहे, त्याच्यासाठी एकच रामबाण इलाज असतो जो की कोल्ड स्पंजिंग. कोल्ड स्पंजिंग एका बाउलमध्ये थंड पाणी घ्यायचंय, त्यामध्ये कपडा डीप करून तो ओला करून डोक्यापासून ते पायापर्यंत बाळाचं पूर्ण शरीर वारंवार पुसून घ्यायचंय. बाळाच्या शरीराचं तापमान हळूहळू कमी होत जाईल आणि बाळ नॉर्मल होईल, त्याचे फिट्स थांबतील. असंही फेब्राईल सीझर दोन ते तीन मिनिटासाठी असतात. घाबरून न जाता या सर्व गोष्टी केल्या तर बाळ त्या सीझरमधून बाहेर येईल. आता झटक्या दरम्यान काय करायचं नाहीये हे जाणून घेऊया. झटक्या दरम्यान बाळाच्या ज्या हालचाली होत आहे त्या जबरदस्ती हात पकडून पाय पकडून थांबवण्याचा प्रयत्न बिलकुल करायचा नाहीये. बाळाच्या तोंडामध्ये पाणी, औषध टाकण्याचा बिलकुल प्रयत्न करू नका.
तोंडात बोट घालणे, चमचा घालणे या सर्व गोष्टी टाळायच्या आहेत. झटक्यादरम्यान बाळाच्या तोंडात औषध किंवा पाणी टाकण्याचा प्रयत्न केला तर ते श्वासनलिकेमध्ये अडकून तुमच्या बाळाचा श्वास बंद होऊ शकतो आणि बाळाच्या जीवाला धोका वाढू शकतो. हे सर्व होऊच नाही यासाठी तुम्ही काय करू शकता? हे सर्व बॉडीचं अचानक तापमान वाढल्यामुळे होत आहे. जेव्हा तुमच्या बाळाला ताप येतोय असं कळतं तेव्हा वारंवार तुम्हाला ताप चेक करत राहायचं आणि बाळाचं तापमान वाढणार नाही याची काळजी घ्यायची. वेळेत तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्याने दिलेले औषधं घ्यायची आहेत. डॉक्टरांच्या सल्ल्याविरुद्ध औषध घेऊ नका. लहान बाळांमध्ये त्याचे पर्टिक्युलर डोसेस असतात. जे डॉक्टरांनी औषध तुम्हाला दिलेले आहे तेच औषध तुम्ही देऊ शकता. बरेच रुग्ण रात्रीची वेळ होती, दवाखाना अवेलेबल नव्हता किंवा मेडिकल बंद होते, आमच्याकडे औषध नव्हतं अशी कारणं सांगतात. तर तुम्हाला एक रामबाण उपाय मी सांगितलेला आहे. थंड पाणी एका बाउलमध्ये घ्यायचंय आणि सॉफ्ट कपड्याने पूर्ण डोक्यापासून पायापर्यंत ते अंग पुसून घ्यायचंय. बरीच लोक त्याच्यामध्ये बाळाला थंडी वाजेल म्हणून गरम पाणी घेताय. आपल्याला बाळाचं शरीर थंड करायचंय, गरम पाण्याने ते अजून गरम होईल, त्यामुळे गरम पाणी वापरू नका. थंड पाणी, थंडी वाजली तरी चालेल पण थंड पाणी घ्या. आणि जरी झटका थांबला असेल तरी डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. नाईन्टी पर्सेंट केसेसमध्ये फेब्राईल कन्व्हल्जन असतं आणि त्या त्यांनी बरंही वाटतं, पण बऱ्याच केसेसमध्ये जेनेटिक प्रॉब्लेम असतात किंवा मेंदूमध्ये इन्फेक्शन असतं. त्यासाठी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.